बा बा बा, कासव मामा आलाय आपल्याकडं. हे बघा, कासव आहे मित्रांनो हा. बघा. पण नखावाला आहे मित्रांनो, नख बीक मारायचं आहे बघा. कासव शेपटी पण आहे बघा, ही शेपटी आहे, हे दोन पाय आहेत. आणि बघा यातून निघून इथं बसले असं वाटतंय. यो कारण बघा बघा, भारी पीस आहे, लाल भरक. नवीन चिंबोरा बघा, नवीन म्हणजे त्या दिवशी भेटलेला आपल्याला मस्त 1 किलो 200चा, हा पण 800 ग्रामचा एवढा होईल. मस्त आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्र आज चालू होतो आपण चिंबोऱ्यांना आणि आता सकाळ सकाळ आज आपण आहोत बांद्रावर आपल्या. मस्तपैकी आपल्या बांद्रावर आपले लाईटीचे पोल पण बसवलेत, तर ही चांगली गोष्ट आहे, कारण या अगोदर इकडं लाईट नव्हती, तर स्वतःला आपल्याला टॉर्च घेऊन इकडं बंदरावर यायचं. तर आपल्या मागे तुम्ही बघू शकता होड्या वगैरे आहेत, दिसतात. आता चालत आपण चिंबोऱ्यांना, आपल्यासोबत आहे भाऊ आपला आणि मी आहे. नंतर आपल्या गावातले पण पब्लिक येतात. पण बघूया आपल्याला आज किती चिंबोऱ्या येतात. मागच्या टायमिंगला आपल्याला कालोखात मस्तपैकी चिंबोरा बिलातून निघालेला, तर आज पण बघूया, कारण आज मोठं उधाण आहे, म्हणजे आताच मोठं उधाण आहे, पण निकार त्याच्यापेक्षा जास्त जे जिथं चिंबोरा भेटला ना त्याच्यापेक्षा अजून जास्त निघून जाईल. तर बघूया त्या निकरीमध्ये आपल्याला मोठा चिंबोरा किंवा सुड्डा ते पण मिळू शकतं आहे. टोलकी पण आहेत पण छोटी आहेत, पण बघू मजा नाही आहोत पकडण्यासाठी. टोलका बोलावं नाही तर 2 किलोचा 1.5 किलोचा पाहिजेलच, ते पकडायला तर मजा आहे. तर बघूया आज आपण चिंबोऱ्या किंवा सुड्डा किंवा चिंबोरा पकडणार आहेत, किती भेटेल ते मला बघायला भेटेल. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल लाईक शेअर नक्की करा. जाव मस्त घेतली बालदी बघा, एमटी बालदे. नाही तर काही काहींना असं वाटतं की चिंबोरे ठेवून पकडतो, असले ते आपले धंदे नाही आहेत, डायरेक्ट आहे ते आपले तुमच्यासमोर आहे. तर जाऊया पटापट फली घेऊ. रात्रीचे वाजले 5, जेवढा रात्री दिसेल तुम्हाला दाखवतोय आणि नंतर उजेडल्यावर तुम्हाला बघायला भेटेलच. तर मित्रांनो सुद्धा आहे, बघूया, दिसत नाही, थप दिसतंय.
तर मित्रांनो, इथं नांग्यात दिसत उकेरा तर काढलेला आहे, बघायचं यात आहे की नाही. का वरती बसले इथं बहुतेक, यातून निघून इथं बसले असं वाटतंय. अयो, कारण अशी नांगी लागली आणि इथं बसला. मला तर हा उकेरा दिसला. बिलात बरं आहे की नाही बघूया. हा थोडासा एवढीच नांगी दिसली आणि थोडासा नॉर्मल टेप दिसला, असं वाटत पण नव्हता की बसलाय का नाही. देखा, दांडका पीस आहे, मस्त आहे बघा.
बघा, भारी पीस आहे, लाल भरक नवीन चिंबोरा बघा. नवीन म्हणजे त्या दिवशी भेटलेला आपल्याला मस्त 1 किलो 200चा, हा पण 800 ग्रामचा एवढा होईल. मस्त आहे बघा. आणि आपल्याला 3-4 भेटलेले आहेत ऑलरेडी. पाणी खूप आहेत, सुड्डे पण खूप बसलेत, पण आपल्याला म्हणजे बसून उठलेत, असं बसले नाही, बसून उठलेत, ताजे नाही आहेत, ताजेच आहेत, पण पाण्यापाण्याबरोबर ते निघून गेलेत. तर बघूया आता मस्त की निकार खूप आहे, बघितला ना गावापासून खूप निकार आहे, नाही ना बोला ना 3-4 किलोमीटर एवढी निकार आहे, कारण जास्तच निकार आहे. तर जास्त निकऱ्यावर भेटला तर चिंबोरा पण भेटू शकतो. तर बघू किती भेटते अजून आणि काय काय भेटते ते दाखवते. तर बघा मित्रांनो, इथं वाघील होते, पाठीमागं आलतो आपण, इथं बसलेला, इथून परत बाहेर गेला, परत रिटर्न आला, कारण पाणी सुकलं असेल. बघा इथं दाखवतो बघा, चिंबोर आहे पण नरम आहे. साईज बघा भारी आहे, चांगलं असतात. सोडताय का बघू, नाही सिंगल मस्त आहे साईज चिंबोराची बघा. चिंबोरा भारी भेटला आपल्याला आणि साईज पण भारी आहे. बघा इथं ठेवलं याला, मस्त चिंबोरा झाल्यात. अजून बघू, आपली बालदी भरते तेवढी बालदी नाही भरली, अजून कमी आहे, बघू भेटते ते तुम्हाला दाखवतो तसं तसं. तर मित्रांनो बघा चिंबोरी घासत घासत गेले, मला वडलेला बघ कसं बघा, हा तिचा खालचा बघ घासत घासत गेलाय. बघा इथं बसले, इथं बसले, इथं का भारी चिंबोरी.
कडक पीस. तर मित्रांनो, या काय नवीनच आहे, अशी तर वाघील नसते. हो का, इथे खेकड्याचे पायाचे निशाण नाही आहेत, वेगळाच काहीतरी आयटम आहे ह्यो. बघू काय, पण असं नाही की पाण्यासाईडवरून वरती चाललाय. बघूया काय, पहिल्यांदा बघतो मी असा. पक्षी तर नाही, दुसराच काय. अरे बाबा बा, कासव मामा आलाय आपल्याकडं. हे बघा, कासव आहे मित्रांनो हा. कासव आलं इकडं, पहिल्यांदा आलाय हा भालावर मित्रांनो, बघू शकता. त्याला पण घेऊन पाण्यात सोडू परत, चाव होते का बघूया पहिले. इथे कासव मामा शोधत शोधत आपल्याला एक चिंबोरी पण भेटली बहुतेक. बघा इथे, हिला पहिले बांधू. चला याला घेऊ आणि पाण्यामध्ये सोडू. कसा कलर आहे ते पण धुवून दाखवते तुम्हाला. मस्त आहे. खोलीवर घेऊन चाललोय कासवाला. पहिल्यांदा भालावर आलाय, असं नसतं भालावर भेटत नाही आम्हाला कधी. हा असं समुद्रात असतात पण ते वेगळे वेगळे असतात, हा वेगळाच आहे. समुद्रात असतात पण ते मोठे असतात, पण भालावर पहिल्यांदा आलाय पाहुणा आमचा, पाहुणा पहिल्यांदा आला आमच्या भालावर.
पळाला बघा, पळायला बघतोय. तर शेपटीवाला आहे बहुतेक मित्रांनो, का काय समजत नाही. तुलाच सोडते, पाण्यात सोडते, पण घाई नको करू. स्वतःच घाई करतो जायची. तर पाण्यामध्ये नाही मित्रांनो, चिखलावर चालते. बघा मित्रांनो कसं आहे. पण नखावाला आहे मित्रांनो, नख बीक मारायचा आहे बघा. कासव शेपटी पण आहे बघा, ही शेपटी आहे, हे दोन पाय आहेत आणि बघा नखा पण आहेत. सोडू याला आता आपण पाण्यामध्ये. जा. तर मित्रांनो पाण्यात जातोय का समजत नाही का, कारण त्याला खारा पाणी सूट नाही होत म्हणून तो वरती चाललेला. तर समुद्रात तर गेलाय बघा, चालत चालत चाललंय बघा. गेला. तर चला आता आपण घरी जाऊ मस्तपैकी.